नमस्कार मित्रांनो, मी राहुल बिबे, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. पालखी सोहळा आपण पाहू शकतो, आज निमगाव केतकी या गावामध्ये मुक्काम आहे आणि अतिशय सुंदर हा पालखी सोहळा अतिशय आनंदात उत्साहात हा पार पडत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. निमगाव केतकी या गावामध्ये आज मुक्काम आहे, पाहू शकताय. अतिशय मृदंगाचार्य आहेत, गायक आहेत. विठू नामाच्या गजरामध्ये आपण आनंदात जाणार आहोत. अतिशय उत्साह आणि आनंद पाहू शकताय, मन अगदी भरून जातंय, आनंद गगनात मावत नाही. अतिशय सुंदर पहा. माऊली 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 माऊली. अतिशय सुंदर मित्रांनो, पाहू शकताय प्रत्येकाचा आनंद गगनात मावत नाही. या ठिकाणी बघू शकताय आपण अ, पताके घेऊन झेंडेकरी म्हणतात, पताके धरून अतिशय उत्साहात आजी आजी पाहू शकतोय आपण, डोक्यावरती तुळस घेऊन सुद्धा अतिशय आनंदात नाचत आहेत आजी. आजी किती वर्ष झालं? किती वर्ष झाले?
पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष.
हो.
कंटिन्यू तुळस डोक्यावर, कंटिन्यू तुळस.
हा. हा.
दम वगैरे भरतो का नाही आजी?
काय नाही, काय नाही, या इकडे या.
बघा बघा आजीचा उत्साह बघा, थकणं मन आहे म्हणजे थांबायचं नाही, चालत राहायचं. विठुनामाच्या गजरात आनंदात उड्या मारत नाचत जायचं. बघा सगळी सोबत आहेत, आपण पाहू शकतोय. हा,
जीव माझा घाबरला घाबरला. अ सासूबाई, अ आत्याबाई, अहो सासूबाई आत्याबाई, घरात चोर शिरेला. अहो आत्याबाई, अहो सासूबाई, अहो आत्याबाई, अहो सासूबाई, सासूबाई घरात चोर शिरेला. ओ आत्याबाई घरात चोर शिरेला. ओ सासूबाई घरात चोर शिरेला.
आजींनी प्रसाद बघा उत्साह.
फुगडी फुगडी
आपल्यासोबत फुगडी देखील या ठिकाणी होणार आहे.
होत.
बस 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 बस. अतिशय
अरे वसंत अरे गवळण जातात मला.
बर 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 चालते चालते. अतिशय सुंदर असा हा पालखी सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय.